पैदा न होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, पैदा न होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, बेरंग रहती है ज़मीं और आसमां का रंग नीला न होता, बेरंग रहती है ज़मीं और आसमां का रंग नीला न होता. भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, भारत तो कब का कंगाल हो जाता यारो, अगर भीम जैसा हीरा मिला न होता, अगर भीम जैसा हीरा मिला न होता. जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वातील सर्वोत्तम संविधान लिहून प्रत्येकाला प्रगतीचा मार्ग दाखवणारे विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, बहुजनाचा हुंकार महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अशा या सर्व महापुरुषांना व मातांना मी कोटी कोटी वंदन व अभिवादन करतो. कुछ कर गुजर गए, कुछ कर गुजर गए वो भीमराय थे, दुनिया को जगाने वाले भी भीमराय ही थे. कुछ कर गुजर गए वो भीमराय थे, दुनिया को जगाने वाले भी भीमराय ही थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है, हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है, इतिहास बनाने वाले भी भीमराय ही थे, इतिहास बनाने वाले भी भीमराय ही थे. डॉक्टर babasahebambedkar यांच्या आधी जर भारतातील परिस्थिती बघितली तर भारतात अस्पृश्यतेने कहर केला होता. माणसासारख्या माणसाला जनावरापेक्षाही हीन वागणूक मिळत होती. हा जसा जातीय प्रश्न होता तसाच महिलांचाही भीषण प्रश्न होता. त्यांना अस्पृश्यांपेक्षाही बेहाल जगणं जगावं लागत होतं. महिलांचे विश्व हे फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होतं. त्यांना कुठलेही हक्क किंवा अधिकार नव्हते. भारताचा इतिहास पाहता मनुस्मृतीने स्त्रियांचे हक्क व अधिकार नाकारून त्यांना गुलाम केले होते, जखडबंद केले होते. आणि याच आणि याच जखडबंद स्त्रीला संविधानाने प्रगतीचे पंख देऊन आकाश खुले केले. म्हणूनच कालची जखडबंद नारी ते आज राष्ट्रपती पदापर्यंत गरुड भरारी. हा स्त्रीचा प्रवास अवघ्या पंच्याहत्तर वर्षात आपल्या लोकशाही भारतात दिसून आलेला आहे. कोणत्याही एका जातीच्या नव्हे तर समस्त भारतीय स्त्रियांसाठी हे आकाश खुले करणाऱ्या बाप माणसाचे नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar. विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar. महिलांचे महिलांचे शिक्षण एवढंही सोपं नसतं, महिलांचे शिक्षण एवढंही सोपं नसतं जर डॉक्टर babasahebambedkar यांचं संविधान नसतं, जर डॉक्टर babasahebambedkar यांचं संविधान नसतं.
असं म्हणतात की एका यशस्वी यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, पण स्वतंत्र भारताच्या स्वतंत्र भारताच्या प्र प्रत्येक स्त्रीच्या प्रगतीमागे एका एका महापुरुषाचा हात आहे आणि ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं हा विचार करत बसण्यापेक्षा काही प्रश्नाची उत्तरे शोधावीत असे मला वाटते. काळाच्या पुढचं पाहणारे आणि युगाचा पुढचा विचार मांडणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेली मानव कल्याणाची गोष्ट आज ना उद्या सर्वांना स्वीकार करावीच लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे जगभर उभारले जात आहेत म्हणून ते महान आहेत का? तर नाही. ते महान आहेत म्हणून त्यांचे पुतळे जगभर उभारले जात आहेत, म्हणून त्यांचा जय जयकार केला जात आहे, हे आधी लक्षात घ्या. असं कोणतंही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान नाही. Dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. आणि म्हणूनच आंबेडकर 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 नाव काळजावर लिहून ठेवा, नाव काळजावर लिहून ठेवा. जगावरचा प्रभाव म्हणजे आंबेडकर, जगावरचा प्रभाव म्हणजे आंबेडकर. समानतेच्या वाटेवर निनादणारे नाव म्हणजे आंबेडकर, समानतेच्या वाटेवर निनादणारे नाव म्हणजे आंबेडकर. विश्वातील ग्रँड व्यक्तिमत्व म्हणजे आंबेडकर, विश्वातील ग्रँड व्यक्तिमत्व म्हणजे आंबेडकर. मानवतेचा स्वीकार म्हणजे आंबेडकर, मानवतेचा स्वीकार म्हणजे आंबेडकर. कुणीही नाकारले कुणीही नाकारले तिरस्कारले तरी प्रत्येकासाठी अखेरचा आधार म्हणजे प्रत्येकासाठी अखेरचा आधार म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढे बोलून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.